नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे अपडेट बघूया आपण. पीएम किसान एकवीसवा हप्ता नोव्हेंबरमध्ये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी योजनेचा नवीन हप्ता जारी झालेला आहे शेतकरी. ताज्या बातमी बघूया आपण, याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. प्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत दोन हजार पंचवीस मधील एकवीसवा हप्ता अजून अधिकृतपणे जाहीर झालेला नाही शेतकरी मित्रांनो. मात्र कृषी मंत्रालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता दहा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत जमा होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. यावेळी देशभरातील सुमारे अकरा पॉईंट पंच्याहत्तर कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेणार आहे. केंद्र सरकारकडून सुमारे तेवीस हजार कोटींची निधी राज्यांना वितरण केले जाईल. अधिकाऱ्यांच्या मते यावेळी हप्ता थोड्या उशिरा आला कारण आधार पातळीच्या बँक खाते लिंक आणि काही राज्यांमधील निवडणूक आचारसंहितामुळे प्रक्रिया मंदावली होती. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झालेला आहे शेतकरी मित्रांनो. दुसरीकडे महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक हजार आठशे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट कोटींची निधी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेली आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला मिळाली आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ही रक्कम ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. असून सुमारे एक्क्याण्णव पॉईंट पासष्ट लाख शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपये मिळतील, जे शेत नरेंद्र योजनेतील सहा हजार रुपये रिक्त आहे, म्हणजेच एकूण बारा हजार रुपये वार्षिक महिन्याला मिळतील शेतकरी मित्रांनो. निमित्त मुद्दा एकोणऐंशी हजार अपात्र लाभार्थी व वगळले झालेले आहे शेतकरी मित्रांनो. आतापर्यंत राज्य शासनाने तपासणी केलेली असता एकोणऐंशी हजार पात्र लाभार्थ्यांना सुमारे एकशे दहा पॉईंट सहा कोटींची अचूक देण्यात मिळालेले उघडले झालेले आहे शेतकरी मित्रांनो. या सर्व रक्कम परंतु वस्तू करण्याची प्रक्रिया सुरू असून पात्र शेतकऱ्यांच्या पुढील हप्त्यावर त्याचा परिणाम होणार नाही, सरकारने असे स्पष्ट केलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना प्रक्रियेतील पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गणेश भोले म्हटले आहे की नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेले पण पीएम किसान योजनेचा हप्ता अजूनही आलेला नाही आहे. सरकारने वेगळेच जमा केले तर दिवाळीनंतरच हंगामातील मोठा दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आर्थिक भाव दोन हजार पंचवीस पर्यंत दोन्ही योजनेमुळे शेतकऱ्यांना मिळालेला एकूण निधी अंदाजे तीन पॉईंट दोन लाख कोटीहून अधिक जमा झालेला आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे ग्रामीण अवस्थेतला थेट फायदा झाला असून खत, बियाणे, कीटकनाशके, ट्रॅक्टर हप्ते आणि शेतीसाठी लागणाऱ्या रोजगार खर्चाही मदत उपयोगी ठरत असताना मते अशी योजनेने ग्रामीण मागणी वाढत आणि शेतीतील उत्पादन सुधारते. शेतकरी मित्रांनो, पुढील हप्ता वेळापत्रकांचा योजना हप्ता क्रमांक, रक्कम, अभाव तारीख, स्थिती. पीएम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता दहा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येईल अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा महासन्मान निधी आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीस प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान बावीसवा हप्ता दोन हजार रुपये एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये येतील. शेतकरी मित्रांनो, फेक न्यूज बातमी, सरकारची सूचना. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की सोशल मीडियावर फिरणाऱ्या खोट्या संदेशावर विश्वास ठेवू नये. हप्ता कधी जमा होईल, कोण पात्र आहेत हे फक्त अधिकृत वेबसाईटवरच तपासावा. अलीकडेच अनेक यूट्यूब आणि व्हॉट्सअप ग्रुपवर सात नोव्हेंबरला पैसे येणार किंवा आठ नोव्हेंबरला सर्वांना हप्ता मिळणार असे फेक न्यूज पसरवत गेले आहेत. पण कृषी मंत्रालयाने या सर्व बातम्या फेक असल्याचे स्पष्ट केलेले आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता दहा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान येण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, स्पष्ट झालेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांनी आपली माहिती अज्ञात ठेवावी. त्याशिवाय आहे चुकीची माहितीमुळे हप्ता रोखला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, पुढील अपडेट नोव्हेंबरला मधील जाहीर करणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो.